मालेगाव शहरात गुन्हेगारीचे सावट पुन्हा गडद होत चालल्याचं चित्र समोर आलं आहे. काल रात्री दिनांक 31 जुलै रोजी नानावटी पेट्रोल पंपाजवळील साईराम डेअरी समोर उभ्या असलेल्या नितीन अर्जुन निकमरा आयशानगर भीमनगर या युवकाचा तिघा हल्लेखोरांनी निर्घृण खून केला. संपूर्ण हत्येचा थरारक व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाला असून शहरात खळबळ उडाली आहे. धक्कादायक हल्ला, जाणीवपूर्वक ओळख पुसण्याचा प्रयत्न. रात्री सुमारे 12 वाजता नितीन निकम उभा असताना सचिन सच्चा अहिरे, परेश फुलचंद पगारे आणि केतन अजय अहिरे या तिघांनी मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर धारधार शस्त्रांनी हल्ला चढवला. इतक्यावरच न थांबता आरोपींनी सुमारे 8-10 किलो वजनाचा मोठा दगड त्याच्या डोक्यावर टाकून नितीनचा छळ मृत्यू केला. मृताची ओळख पुसावी हा हेतूच यात दिसून येतो. मनपा कर्मचारी होता नितीन निकम. नितीन निकम हा मालेगाव महानगरपालिकेचा कर्मचारी होता. या हत्येने प्रशासनाला थेट आव्हान दिलं आहे. मागील काही दिवसात शहरात गोळीबार, धारदार शस्त्रांनी हल्ले आणि आता थेट खून यामुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. मालेगाव बीड होणार का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. विशेषतः या आठवड्यातील घटनांनी सर्वसामान्य जनतेत दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून कठोर कारवाईची मागणी होत आहे. गुन्हा दाखल, आरोपींची अटक. या प्रकरणी मालेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 197/2025, भारतीय दंडविधान कलम 109(1), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना मालेगाव न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश पाटील करत आहे. Maharashtra 24 news channel, Malegaon.